नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा चाललंय आमचं काम, खोडायचं ज्वारी. 2-3 दिवस झालं काढून टाकली, पेंड्या बांधल्या, आता खुडाय चालू आहे. आता खुडायची ज्वारी करायची आणि घरी घेऊन जायचं. कुणाकुणाची काढणी मोडणी चालू आहे कमेंटमध्ये सांगा आम्हाला. त्याच्यात बी बघून मोडायला लागतंय ना. कानी कवळी आली ह्या बारीन लय गंधक लावला नाही बियाला पेरताना, सगळी कानी कवळीच आली आहे. हे नवगा असं बघायला लागतंय आणि मग कणीस टाकायला लागतंय, त्यामुळे उशीर लागतोय. नाही असं मोडून पटापटा टाकायला लावलंय उरकतंय, पण ती कानी कवळी बघायला लागते म्हणून उशीर लय लागतोय. आता जरा जेवली म्हणलं लागाव कामाला, ऊन जरा खाली झालं या, म्हणलं ला उन्हातच मोड वाटत नाही, लयच ऊन पडायला लागलंय, कसं काय कोणास ठाव, उन्हाचं काय कामच करू वाटत नाही. मग आता मोडायचं 5-6 वाजेपर्यंत, मग तिथनं घरी जायचं, धारा आई काढायच्या, शर्ट बांधायची आत घरात वगैरे. बघा याला कानी कवळी सगळी आली या, काय पेरताना ध्यान दिलं नाही का काय. आमच्या व्हिडिओ नवीन आहे, नवीन चॅनल आहे आमचा यूट्यूबला. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आमच्या व्हिडिओला. झाले किती, झाले ते किती ते बघायला गेलं 100-150 पेंडे त्या तर. आणि मका खाली केली आहे सगळी, एवढ्या पेंड्या मोडून आपलं परत ना मका काढायला लागल अजून. ते तिकडं पण मका आहे अजून, ती अजून बारकी आहे मका तिकडं. शंभर एवढ्या पटापटा पेंड्या मोडून घेते उचलून असं बघायला लागतंय. तिकडं वर केलंय खळ, तिकडं थोड्याच पेंड्या त्या, मग म्हणलं वरच्या त्या तिकडं वर केलंय खळ, तिकडं वर नेऊन टाकायला लागते ती कणसं. थोडं मोडायचं परत अजून टाकायचं जायचं वर, चालूच राहतोय हात आपला दिवसभर कामाला.
हे वाळलं नाही म्हणून कात्रीनं कापायला लागते, नाही हाताने मोडा येतं चांगलं. हे मागणं काढलंय त्यामुळे वाळलं नाही. थोडे ते पेंड्या म्हणलं आधी ही घ्यावं मोडून, मग तिकडल्या वरची आहे ते बी अजून 100-200 पेंड्या ती मोडायची पटापटा मोडून. उन्हाचं बी होत नाही परत. चला मित्रांनो, आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत राम राम.